रोलर पुरजन करण्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय उगले साहेब, ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आदरणीय मधुभाऊ नवले, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय गायकर साहेब, भांगरेताई, उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय तिकांडे साहेब, सर्वच उपस्थित असलेले संचालक मंडळ, अधिकारी वर्ग, विशेष करून महत्त्वाचं नाव जे राहिलं त्यांची स्तुती करावं तेवढी चांगली आहे. कारण ह्या कारखान्याला मागच्याही वर्षी हा कारखाना चालू झाला ते ह्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार का ज्यांनी मागच्या वर्षीसुद्धा अजितदादांकडून मोठ्या शिपास्तीने जिल्हा बँकेमार्फत आपल्याला कर्ज उपलब्ध करून दिलं आणि उत्तम प्रकारचं गणित मागच्या वर्षी आपण केलं. ह्या वर्षीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणि एवढ्या अडचणीत असताना शंभर कोटीच्या कर्जाचा प्रस्ताव तयार करून ज्यांनी आपल्यासाठी सातत्याने काम केलं, अजितदादांपर्यंत गेले, मुख्यमंत्र्यांपर्यंत गेले आणि ते कर्ज प्रकरण मंजूर करून आणलं. त्याचे जे काय नेते आहेत ते आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि उपस्थित सर्व शेतकरी आणि कामगार बंधूंनो, कारखान्याची अडचण आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून हा कारखाना चाललेला आहे. प्रत्येक गोष्ट ही सांगता येत नाही, पण कारखाना चालवावा लागतो. अशा शिपस्तीनं आम्ही दोन अडीच वर्षे ह्या कारखान्यावर बोर्डावर आलो आणि जवळून येऊन कारखान्याचा अभ्यास पाहिला. याही पूर्वी मी फक्त फक्त सात वर्ष ह्या कारखान्यावर संचालक नव्हतो. ह्या कारखान्याच्या बाबतीत एक तर आपल्याला महत्त्वाचा प्रश्न आहे तो ऊसवाढीचा प्रश्न आहे. दोन ते अडीच तीन लाखापर्यंत जास्तीत जास्त ऊस होतो आणि बाहेरचा ऊस आणताना आपल्याला एका टनामागं नऊशे रुपये जातात. बारा ते तेरा कोटी रुपये गेटकेनच्या ऊसामध्ये जातात. म्हणजे हा महत्त्वाचा खर्च आपल्याला त्याच्यामध्ये करावा लागतो. विशेष करून यामध्ये मशिनरी सर्व दूर जुनी असल्यामुळे अद्ययावत प्रकारच्या ज्या काही मशिनरी आल्यात त्या अद्ययावत प्रकारच्या मशिनरी नसल्यामुळे आहे त्या स्टाफला पूर्ण जास्तीत जास्त स्टाफ घेऊन आपल्याला काम करावं लागतं आणि त्यामुळंसुद्धा कामगारांच्या पगारावर जो काही खर्च होतो, जास्त कामगार असल्यामुळं तो बी मोठ्या प्रमाणात होतो. आणि तिसरी गोष्ट, आताच्या याच्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, परंतु बागायती लोकांची जी काही कमी कमीत कमी शेती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढत नाही, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला तोंड देऊन हा कारखाना आत्तापर्यंत आपण चालवलेला आहे. मित्रांनो, ह्या वर्षाचं अत्यंत भयानक संकट आहे. जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा गेटकेनला ऊस हा कमी आहे आणि तालुक्यातला ऊससुद्धा सव्वा दोन लाख टनच्या आसपास आहे. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत चार लाख टन कळीत केलं आणि ते यशस्वी झालं तर सगळ्यांचं समाधान होणार आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. आता कर्ज मिळालं आहे, पैसे मंजूर झालेत, परंतु त्याची जी देण देणदारी आहे, मागची देणदारीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांचे पैसे देताना ह्या वर्षी वास्तविक पाहता ज्याचा माल आणला त्याला वेळेत पैसेसुद्धा आपण देऊ शकलो नाही, परंतु आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आमदार साहेब असो, अजितदादा असो, यांच्या सहकार्याने आपण त्या शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा मागच्या ह्याच्यापर्यंत आपण पहिलं पेमेंट चुकतं केलेलं आहे. बाकीच्या बाबतीमध्ये बरीचशी कामगारांची देणीसुद्धा राहिलेली, कारण कामगार बंधूंचे जवळ मला वाटतं आठ एक पगार थकीत आहे. ह्या संस्थेच्या अडचणीच्या याच्यामध्ये एक एक अडचण आहेच, पण त्याच्यामध्ये सर्वांनी जर सहभाग घेतला आणि व्यवस्थित जर चालवलं तर ही भाग्यलक्ष्मी पुढे चालेल.
ह्या वर्षी पाऊस चांगला झालेला आहे, ऊसाचं क्षेत्र परत वाढेल ही एक अपेक्षा करायला हरकत नाही. आणि म्हणून आपल्याला गळीत करताना ह्या कारखान्याला किंमत क कमीत कमी ह्या कारखान्याचं गळीत पाच ते सहा झालं पाहिजे. परंतु ऊस वाढीच्या निर्णय घेतला पाहिजे, बाहेर ऊस वाढला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहे. आमच्या संचालक बोर्डाने आल्यापासून इतका काटकसरीनं कारभार केलेला आहे, बारकावे ठेवलेले, कधी कोणी गाडी वापरली नाही, कुठला अनावश्यक खर्च येणार नाही, अशा पद्धतीचं काम सगळ्या संचालक बोर्डानं विश्वासार्हतेनं केलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मागच्या वर्षीसुद्धा आपण घेतलेलं जे कारखान्याच्या संचालक बोर्डाचं जे कर्ज आहे ते सुद्धा अजून भरलेलं नाही. ते भरायच्या दृष्टीनं सुद्धा, कारखाना चालू करायच्या दृष्टीनं आपल्याला सगळ्यांना मदत करावं लागणार आहे. या आजच्या ह्या ह्या वर्षाच्या मशिनरी पूजनाच्या निमित्तानं आपण सर्व मोठ्या संख्येने जमलात. मी सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.